Welcome in Study Max Marathi. Study Max Marathi या चॅनलमधील आजचा व्हिडिओ असणार आहे भूगोल या विषयावर आधारित. टॉपिक आहे खंड निर्मिती प्रक्रिया, पॅन्जियापासून सध्याच्या खंडापर्यंतचा पृथ्वीचा प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विश्लेषणात्मक माहितीसहित महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये उत्तरांसहित समाविष्ट केलेले आहेत. M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षांकरता अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना आयोगाच्या मागील दहा वर्षातील प्रश्नपत्रिका उत्तरांसहित पीडीएफ बुक स्वरूपामध्ये हवे असतील त्यांनी वरील वेबसाईटवर किंवा पुढील व्हॉट्सअप नंबरला संपर्क करायचा आहे. आता खंड निर्मिती प्रक्रिया, पहिला पॉइंट आहे पॅन्जिया. कालावधी आहे सुमारे दोनशे पंचावन्न दशलक्ष वर्षापूर्वी पृथ्वीवरील सर्व भूमी एकत्र येऊन एक महाखंड पॅन्जिया तयार झाला. आकृतीमध्ये आपल्याला दिसत आहे की सर्व भूमी एकत्र येऊन जो महाखंड तयार झाला तो आपल्याला पॅन्जिया दिसत आहे. या महाखंडाभोवती एकच महासागर होता ज्याला पॅथालासा असे म्हणत. आकृतीमध्ये आपल्याला निळ्या कलरमध्ये जो महासागर दिसत आहे तो या महाखंडाभोवती असणारा एकच महासागर होता ज्याला पॅथालासा असे म्हणत. तर दुसरा पॉइंट बघा, पॅन्जियाचे विभाजन कसं झालं. सुमारे दोनशे सदतीस दशलक्ष वर्षापूर्वी पॅन्जियाचे विभाजन सुरू झाले. विभाजनाचे टप्पे कसे आहेत बघा. सुमारे एकशे पन्नास दशलक्ष वर्षापूर्वी पॅन्जिया दोन मोठ्या भूभागांमध्ये विभागला गेला. कोणते भूभाग आहेत ते दोन? लॉरेशिया आणि गोंडवाना. लॉरेशिया आहे उत्तरेकडील भूखंड आणि गोंडवाना दक्षिणेकडील भूखंड आहे. इथं आपल्याला आकृती दिसत आहे, सर्व भूभाग एकत्र असताना पॅन्जिया आपला भूभाग दिसत आहे आणि ज्यावेळेस पॅन्जियाचे विभाजन झाले त्यावेळेस लॉरेशिया आणि गोंडवाना हे दोन भूभाग वेगळे झाले. एक भूभाग आहे उत्तरेकडील भूखंड आणि दुसरा आहे दक्षिणेकडील भूखंड. आता लॉरेशिया आणि गोंडवाना यांच्यामधील अरुंद जागेत पॅथालिसाचे पाणी भरून टेथिस महासागराची निर्मिती झाली. आता हे ज्यावेळेस दोन भूभाग वेगळे झाले त्यावेळेस ही जी अरुंद जागा आहे यांच्या दोन्हीच्या मधून यामध्ये पॅथालिसाचे पाणी भरले आणि इथे टेथिस महासागराची निर्मिती झाली. आता तिसरा पॉईंट आहे लॉरेशिया व गोंडवाना यांच्यातील संघटक भूभाग कोणते आहेत? तर लॉरेशियामध्ये उत्तर अमेरिका, ग्रीनलँड, युरेशिया यामध्ये उत्तर भारताचा देखील समावेश आहे आणि गोंडवानामध्ये दक्षिण अमेरिका, आफ्रिका, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया आणि भारतीय द्वीपकल्प. बघा, ज्यावेळेस हे दोन भूभाग होते लॉरेशिया आणि गोंडवाना, या भूभागांमध्ये संघटक भूभाग कोणते आहेत ते आपण दुसऱ्या आकृतीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नॉर्थ अमेरिका, युरोप, आशिया हा लॉरेशियामध्ये भूभाग होते हे आणि दक्षिण अमेरिका, आफ्रिका, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया आणि भारतीय द्वीपकल्प हे गोंडवाना या भूभागामध्ये हे जे आहेत ते भाग होते. आता चौथा पॉइंट आहे लॉरेशिया आणि गोंडवाना यांचे विभाजन झालं कसं झालं? तर लॉरेशियाचं बघा, ग्रीनलँड व उत्तर अमेरिका हे लॉरेशियापासून वेगळे होऊन पश्चिम उत्तर दिशेला सरकले. इथं आपल्याला दिसत आहे या दुसऱ्या आकृतीमध्ये की ग्रीनलँड व उत्तर अमेरिका हे लॉरेशियापासून वेगळे झालेले आहेत आणि ते पश्चिम उत्तर दिशेला सरकले आहेत. त्यामुळे अटलांटिक महासागराची निर्मिती झाली. तर इथं जो मध्ये जो महासागर तयार झाला तो अटलांटिक महासागर याची निर्मिती झालेली आपल्याला दिसत आहे मॅपमध्ये. आता गोंडवानामध्ये जर बघितलं तर दक्षिण अमेरिका पश्चिमेकडे सरकलेला आहे. दक्षिण अमेरिका म्हणजे साऊथ अमेरिका जो आहे तो तो बघा इथं पहिल्या आकृतीमध्ये इथं होता जवळ, तो पश्चिमेकडे सरकलेला आहे. ऑस्ट्रेलिया जो आहे तो पूर्वेकडे सरकलेला आहे. ऑस्ट्रेलिया इथं होता तो अजून पूर्वेकडे गेलेला दिसत आहे आपल्याला. आफ्रिका विषुववृत्ताकडे सरकला. आफ्रिका जो आहे तो इथं होता तो विषुववृत्ताकडे सरकलेला आहे आणि भारतीय द्वीपकल्प उत्तर पूर्वेकडे गेला. तर भारतीय इथं पहिल्या आकृतीमध्ये इथं दिसत आहे इंडिया, भारतीय द्वीपकल्प, तो इथं जो आहे तो उत्तर पूर्वेकडे गेलेला आपल्याला दुसऱ्या आकृतीमध्ये दिसत आहे. अंटार्क्टिका दक्षिण दिशेला वेगळा झाला. अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया इथं आपल्याला एकत्रित दिसत आहेत. तर ऑस्ट्रेलिया पूर्वेकडे गेल्यावरती अंटार्क्टिका जो आहे तो दक्षिण दिशेला वेगळा झालेला आपल्याला या आकृतीमध्ये दिसत आहे. तर आकृती आहे ती व्यवस्थित पाहायची आहे. पहिल्या आकृतीमध्ये आणि दुसऱ्या आकृतीमध्ये काय फरक झाला तो आपण या पॉइंटमध्ये दाखवण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पाचवा बघा पॉइंट काय आहे, खंडाचे विभाजन आणि हालचाल. लॉरेशिया आणि गोंडवाना विभाजनाचे परिणाम काय झाले? भारतीय द्वीपकल्प व आफ्रिका उत्तरेकडे सरकल्याने टेथिस महासागरातील गाळावर दबाव निर्माण झाला. आता टेथिस महासागर कुठे निर्माण झाला होता? लॉरेशिया आणि गोंडवाना याच्यामध्ये जो अरुंद भूभाग होता त्यामध्ये पॅथरासाचे पाणी गेले आणि तिथे टेथिस महासागर तयार झाला होता. पण भारतीय द्वीपकल्प व आफ्रिका उत्तरेकडे, म्हणजे हा भारतीय द्वीपकल्प आणि आफ्रिका हा उत्तरेकडे सरकल्याने टेथिस महासागरातील गाळावर दाब निर्माण झाला आणि यामुळे घडी पर्वतांची निर्मिती झाली. आता घडी पर्वत कोणकोणते आहेत? उदाहरणार्थ हिमालय आणि आल्प्स पर्वत. तर हा पॉईंट एक लक्षात घ्यायचा आहे की खंडाचे विभाजन आणि हालचाल झाल्यानंतर कोणते परिणाम आपल्याला दिसून आलेले आहेत. सहावा जो आहे तो महासागर आणि पर्वतांची निर्मिती. आता अटलांटिक महासागर कशामुळे तयार झाला? लॉरेशियाच्या विभाजनामुळे अटलांटिक महासागर तयार झाला. रॉकीज पर्वत उत्तर अमेरिका आणि पश्चिमेकडे सरकल्यामुळे, रॉकीज पर्वत जो आहे तो उत्तर अमेरिका पश्चिमेकडे सरकल्यामुळे रॉकीज पर्वत तयार झाला. ॲडिज पर्वत दक्षिण अमेरिका पश्चिमेकडे सरकल्यामुळे झाला. हिमालय आणि आल्प्स भारतीय द्वीपकल्प आणि आफ्रिकेच्या हालचालीमुळे टेथिस महासागरामधील गाळावर दाब पडून घडी पर्वत तयार झालेला आहे.
सातवा पॉईंट आहे, पृथ्वीवरील भूभागांच्या स्थितीत बदलाची प्रक्रिया कशी झाली बघा. वेगनर यांच्या भूखंड वहन सिद्धांतानुसार प्राचीन काळातील सर्व भूखंड एकत्र येऊन महाखंड तयार झाले आणि नंतर ते वेगळे झाले. महाखंडाची पुन्हा निर्मिती कशी झाली बघा. पृथ्वीच्या प्रदीर्घ इतिहासात असे अनेक वेळा घडले आहे. पॅन्जियापासून सुरू झालेल्या भूखंडी हालचालीमुळे आजचे महाद्वीप व महासागर तयार झाले आहेत. ही प्रक्रिया अजूनही सुरू असून पृथ्वीचा भूगोल सतत बदलत आहे. आता आयोगाने मागील दहा वर्षात खंड निर्मिती प्रक्रिया या घटकावर विचारलेले प्रश्न आपण उत्तरांसहित पाहूया. पुढील वाक्य योग्यरित्या पूर्ण करावे. गोंडवाना हा एक भूभाग हा एक मोठा भूभाग होता, त्या अंतर्गत असलेला भूभाग. चार पर्याय दिलेले आहेत आणि पर्यायामध्ये आपल्याला विविध भूभाग जे आहेत ते भूखंड आहेत ते पर्यायामध्ये दिलेले आहेत आणि यातील आपल्याला अचूक पर्याय जो आहे तो निवडायचा आहे. सांगितलेलं काय आहे प्रश्नामध्ये, विचारलेलं काय आहे, गोंडवाना हा एक भूभाग होता, त्या अंतर्गत असलेला भूभाग कोणता? तर बघा, गोंडवानामध्ये कोणता भूभाग आहे, हा आपल्याला गोंडवाना दिसत आहे आणि याच्यामध्ये South Afri South America, Africa, India, Australia आणि अंटार्क्टिका हा भाग दिसत आहे. तर पर्यायामध्ये हा कुठं आहे? पहिल्या पर्यायामध्ये नाही आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये भारत, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिका आणि अंटार्क्टिका, म्हणजे हा दुसरा पर्याय जो आपल्याला तो बरोबर दिसत आहे. तर या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. गोंडवाना हा एक भूभाग होता, त्या अंतर्गत असलेला भूभाग भारत, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिका आणि अंटार्क्टिका. पी एस I दोन हजार तेराला विचारलेला हा प्रश्न होता. आता सध्या अस्तित्वात असलेले खंड आणि त्यांची विस्तृत माहिती आपण पुढे घेणार आहोत. पृथ्वीवर सध्या सात खंड अस्तित्वात आहेत. प्रत्येक खंडाचे भौगोलिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय वैशिष्ट्य आहे. खंडांची माहिती पुढील प्रमाणे. तर पहिला खंड आहे आशिया. क्षेत्रफळ किती आहे बघा आशिया खंडाचे, चव्वेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न दशलक्ष चौरस किलोमीटर. सर्वात मोठा खंड आहे हा. लोकसंख्या किती आहे आशिया खंडाची? चार पॉईंट आठ आठ अब्ज. जगातील साठ टक्के लोकसंख्या आशिया खंडामध्ये आहे. वैशिष्ट्य काय आहेत आशिया खंडाचे? जगातील सर्वात उंच शिखर एव्हरेस्ट आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर एवढी उंची आहे, ते आशिया खंडामध्ये आहे. भारत, चीन, जपान, रशिया आणि मध्य पूर्वेचे देश यांचा समावेश आशिया खंडामध्ये झालेला आहे. महत्त्वपूर्ण नद्या कोणत्या आहेत आशिया खंडात? गंगा, यांगत्से आणि ब्रह्मपुत्रा. प्राचीन संस्कृती सिंधू संस्कृती, चीनी सभ्यता आणि मेसोपोटेमियन संस्कृती ही आशिया खंडामध्ये आपल्याला दिसून येते. आता दुसरा जो खंड आहे तो आफ्रिका खंड. क्षेत्रफळ किती आहे आफ्रिका खंडाचं? तीस पॉईंट सदतीस दशलक्ष चौरस किलोमीटर. सर्वात उष्ण खंड आहे आफ्रिका खंड. लोकसंख्या आहे एक पॉईंट चार अब्ज. वैशिष्ट्य आहेत आफ्रिका खंडाची. जगातील सर्वात लांब नदी नाईल नदी सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर.
तिचा जो आहे तो विस्तार आहे ते आपल्याला आफ्रिका खंडामध्ये पाहावयास मिळते. सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट देखील आफ्रिका खंडामध्ये आहे. महत्त्वपूर्ण वन्यजीव साठे safari, Mount Kilimanjaro, Great Rift Valley, सोन्याचे हिऱ्यांचे मोठे साठे आपल्याला आफ्रिका खंडामध्ये पाहावयास मिळतात. संस्कृती व इतिहास बघा. प्राचीन इजिप्तातील पिरॅमिड संस्कृती आणि आधुनिक काळात वसाहतवादाचा मोठा प्रभाव आपल्याला आफ्रिका खंडामध्ये दिसून येतो. तर तिसरा जो खंड आहे तो उत्तर अमेरिका. क्षेत्रफळ आहे चोवीस पॉईंट एकाहत्तर दशलक्ष चौरस किलोमीटर. लोकसंख्या सहाशे दशलक्ष एवढी आहे. वैशिष्ट्य काय आहेत बघा उत्तर अमेरिकेची. जगातील सर्वात मोठा देश कॅनडा क्षेत्रफळानुसार या उत्तर अमेरिकेत आहे. युनायटेड स्टेट्स, मेक्सिको यांसारखे आर्थिकदृष्ट्या बलाढ्य देश उत्तर अमेरिकेमध्ये आहेत. महत्त्वपूर्ण नद्या मिसिसिपी आणि मिसोरी ही उत्तर अमेरिकेमध्ये आहे. नैसर्गिक वैशिष्ट्ये काय आहेत? रॉकी पर्वत आणि ग्रीनलँड कॅनियन. संस्कृती व अर्थव्यवस्था बघा. तंत्रज्ञान, फिल्म उद्योग, हॉलिवूड आणि जगातील सर्वोच्च विद्यापीठे जे आहे ते आपल्याला उत्तर अमेरिकेमध्ये पाहावयास मिळतात. चौथा खंड आहे दक्षिण अमेरिका. क्षेत्रफळ आहे सतरा पॉईंट चौऱ्याऐंशी दशलक्ष चौरस किलोमीटर. लोकसंख्या चारशे तीस दशलक्ष आहे. वैशिष्ट्य काय आहेत बघा. जगातील सर्वात मोठी नदी अमेझॉन जी आहे ती दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. ॲडिस पर्वतरांग ही जगातील सर्वात लांब पर्वतरांग आहे. महत्त्वपूर्ण वनक्षेत्रे अमेझॉन रेन फॉरेस्ट जैवविविधतेचे केंद्र. संस्कृती आहे इंका सभ्यता आणि माचू पिचू हे दक्षिण अमेरिकेत आपल्याला पाहावयास मिळते. पाचवा खंड आहे युरोप खंड. क्षेत्रफळ आहे दहा पॉईंट अठरा दशलक्ष चौरस किलोमीटर. लोकसंख्या सातशे पन्नास दशलक्ष. वैशिष्ट्य आहेत ऐतिहासिक महत्त्वाचे खंड आहे. प्राचीन ग्रीक व रोमन संस्कृतीचा उगम युरोपमध्ये आपल्याला झालेला दिसून येतो. महत्त्वाचे देश आहेत France, Germany, United Kingdom, Italy. औद्योगिक क्रांतीची सुरुवात युरोपमध्ये झाली. भौगोलिक वैशिष्ट्ये काय आहेत? आल्प्स पर्वत आणि वोल्गा नदी. सहावा जो खंड आहे तो आहे ऑस्ट्रेलिया. क्षेत्रफळ आहे आठ पॉईंट सहा दशलक्ष चौरस किलोमीटर. सर्वात लहान खंड आहे बघा ऑस्ट्रेलिया. लोकसंख्या आहे सव्वीस दशलक्ष. वैशिष्ट्य काय आहे? सर्वात मोठा coral reef Great Barrier Reef. उष्णकटिबंधीय वाळवंट कुरण प्रदेश आहे हा. स्थानिक आदिवासी संस्कृती अबोरिजिन्स. महत्त्वाचे प्राणी कांगारू आणि कोआला. तर ऑस्ट्रेलियामध्ये बघा हे आपल्याला महत्त्वपूर्ण गोष्टी ऑस्ट्रेलियामध्ये दिसून येतात. सातवा आहे अंटार्क्टिका खंड. क्षेत्रफळ आहे चौदा दशलक्ष चौरस किलोमीटर. सर्वात थंड खंड आहे हा. लोकसंख्या आहे कायमस्वरूपी लोकसंख्या नाही.
बघा, अंटार्क्टिका खंडामध्ये महत्वाची गोष्ट काय आहे? चौदा दशलक्ष चौरस किलोमीटर सर्वात थंड जो आहे तो हा खंड आहे आणि लोकसंख्या इथं अजिबात नाहीये, म्हणजे कायमस्वरूपी लोकसंख्या नाही, केवळ संशोधक. वैशिष्ट्य काय आहे? पृथ्वीच्या एकूण बर्फाचा सत्तर टक्के साठा येथे आहे. पृथ्वीच्या एकूण बर्फाचा सत्तर टक्के साठा अंटार्क्टिका या खंडामध्ये आहे. तापमान जो आहे ते एकोणऐंशी अंश सेल्सिअस पर्यंत कमी तापमान आढळून येतं. प्राणी कोणते आहेत बघा, पेंग्विन्स आणि सील्स. संशोधन केंद्र जागतिक हवामान बदलाचा अभ्यास इथं केला जातो. आता खंडाचा तुलनात्मक आवाडा आढावा आपण घेणार आहोत, त्याचा तक्ता आपण पाहूया. बघा, खंड दिलेले आहेत एका विभागामध्ये, क्षेत्रफळ दिलेलं आहे एका विभागामध्ये, लोकसंख्या आणि वैशिष्ट्य दिलेली आहेत. तर संक्षिप्त रूपामध्ये आपण हा तक्ताचा आढावा आपण घेऊया. खंड आहे आशिया, क्षेत्रफळ चव्वेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न, लोकसंख्या चार पॉईंट आठ, वैशिष्ट्य आहेत एव्हरेस्ट, प्राचीन संस्कृती. दुसरा आहे आफ्रिका खंड, तीस पॉईंट सदतीस क्षेत्रफळ आहे चौरस किलोमीटर, लोकसंख्या आहे एक पॉईंट चार अब्ज, सहारा आणि नैसर्गिक संपत्ती. उत्तर अमेरिका चोवीस पॉईंट एकाहत्तर चौरस किलोमीटर जे आहे क्षेत्रफळ आहे, लोकसंख्या आहे झिरो पॉईंट सहा अब्ज, रॉकीज आणि तंत्रज्ञान केंद्र इथली वैशिष्ट्य आहेत. दक्षिण अमेरिकेमध्ये सतरा पॉईंट चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर एवढे क्षेत्रफळ आहे, लोकसंख्या आहे झिरो पॉईंट त्रेचाळीस अब्ज, ॲमेझॉन आणि ॲडिज पर्वत इथं वैशिष्ट्य आहेत. युरोप खंडामध्ये दहा पॉईंट अठरा चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे, झिरो पॉईंट पंच्याहत्तर अब्ज लोकसंख्या आहे आणि ऐतिहासिक व सांस्कृतिक केंद्र इथलं वैशिष्ट्य आहे. ऑस्ट्रेलियामध्ये आठ पॉईंट सहा चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे, लोकसंख्या आहे झिरो पॉईंट झिरो सव्वीस अब्ज, ग्रेट बॅरियर रीफ आणि कांगारू इथलं वैशिष्ट्य आहे. अंटार्क्टिकामध्ये चौदा पॉईंट शून्य चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे, लोकसंख्या इथं शून्य आहे, म्हणजे लोकसंख्या इथं अजिबात नाहीये. संशोधनासाठी महत्वाचा खंड इथलं वैशिष्ट्य आहे. आता आपण खंड निर्मिती प्रक्रिया या टॉपिकवर आधारित काही महत्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे पुढे पाहणार आहोत, जी M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड कोणता? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आशिया. दुसरा प्र-, प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? उत्तर आहे पर्याय सी, नाईल. तिसरा प्रश्न आहे, पॅन्जिया या महाखंडाभोवती कोणता महासागर होता? तर उत्तर आहे एकच महासागर होता, पॅथालासा. जगातील सर्वात उंच शिखर कोणते? उत्तर आहे पर्याय सी, एव्हरेस्ट. टेथिस महासागर कोठे होता? तर बघा, लॉरेशिया आणि गोंडवाना यांच्यामध्ये जो अरुंद भूभाग तयार, अरुंद पोकळी किंवा अरुंद प्रदेश तयार झाला होता, त्याच्यामध्ये पॅथालासाचे पाणी जे गेलं त्याच्यामुळे टेथिस महासागर निर्माण झाला. सहावा काय, ग्रेट बॅरियर रीफ कोणत्या खंडात आहे? तर याचं उत्तर आहे सी, ऑस्ट्रेलिया. सहारा वाळवंट कोणत्या खंडात आहे? तर याचं उत्तर आहे सी, आफ्रिका. हिमालय पर्वत कसा तयार झाला? पर्याय क्रमांक ए बरोबर आहे, टेथिस महासागरातील गाळामुळे. रॉकीज पर्वतरांग कोणत्या खंडात आहे? पर्याय ए बरोबर आहे, उत्तर अमेरिका. अमेझॉन रेन फॉरेस्ट कोणत्या खंडात आहे? पर्याय बी बरोबर आहे, दक्षिण आफ्रिका. इंका सभ्यता कोणत्या खंडाशी संबंधित आहे? पर्याय सी बरोबर आहे, दक्षिण अमेरिका. जगातील सर्वात थंड खंड कोणता? तर याचा अचूक उत्तर आहे पर्याय बी, अंटार्क्टिका. अटलांटिक महासागराची निर्मिती कशामुळे झाली? तर लॉरेशिया विभाजनामुळे अटलांटिक महासागराची निर्मिती झाली. माचू पिचू कोणत्या देशात आहे? तर पर्याय बी, पेरू देशामध्ये माचू पिचू आहे. पृथ्वीवरील सर्वात लहान खंड कोणता? तर ऑस्ट्रेलिया जो आहे तो पृथ्वीवरील सर्वात लहान खंड आहे. कोणता खंड उष्णकटिबंधीय वाळवंट आणि कुरण प्रदेश यासाठी ओळखला जातो? पर्याय बी, ऑस्ट्रेलिया खंड जो आहे तो उष्णकटिबंधीय वाळवंट आणि कुरण प्रदेश यासाठी ओळखला जातो. टेथिस महासागरातून कोणत्या पर्वतरांगांची निर्मिती झाली? तर पर्याय बी बरोबर आहे बघा, हिमालय आणि आल्प्स या पर्वतरांगांची निर्मिती टेथिस महासागरातून झालेली आहे. जागतिक सर्वात मोठा प्रदेश कोणता आहे क्षेत्रफळानुसार? तर रशिया हा जगातील सर्वात मोठा देश आहे क्षेत्रफळानुसार. प्राचीन सिंधू संस्कृती कोणत्या खंडाशी संबंधित आहे? तर पर्याय बी बरोबर आहे, प्राचीन सिंधू संस्कृती जी आहे ती आशिया खंडाशी संबंधित आहे. ग्रीनलँड कोणता खंडाचा भाग आहे? तर ग्रीनलँड जो आहे तो पर्याय बी बरोबर आहे उत्तर, उत्तर अमेरिका या खंडाचा भाग आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण खंड आणि खंड निर्मिती याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये आपण भारत भौगोलिक रचना हा टॉपिक पाहणार आहोत आणि त्याचे उत्तर आणि प्रश्न देखील त्यामध्ये आपण समाविष्ट केलेले आहेत. त्यासाठी काय करायचंय, हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ सर्वप्रथम लाईक करायचा आहे आणि Study Max Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळतील.